जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजाने एकत्र येत रॅली काढली. नेरळ येथील कोतवालीवाडी ट्रस्टमधील क्रांतीस्तंभ येथे अभिवादन करून ही रॅली निघाली. तेथून मोहाचीवाडी येथील हुतात्मा बिरसा मुंडा यांच्या चौकात जल्लोष करत रॅली खांडा गावातून नेरळ बाजारपेठ येथे आली. साधारण 1000 दुचाकी आणि अन्य वाहने यांची उपस्थिती या आदिवासी दिनाच्या रॅलीमध्ये असल्याने नेरळ बाजारपेठमध्ये वाहतूक कोंडी झाली होती. हुतात्मा भाई कोतवाल चौक येथे अभिवादन करून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि हुतात्मा हिराजी पाटील चौक येथे थांबली. तेथे आदिवासी महिला आणि पुरुष यांनी आपल्या आदिवासी संस्कृतीचे प्रदर्शन करणारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यानंतर रॅली माथेरान नाक्यावर असलेल्या हुतात्मा चौक येथे पोहोचली. तेथे हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या अर्धपुतळ्यांना अभिवादन करून रॅली नेरळ कर्जत रस्त्याने कर्जत शहरात पोहोचली. Bureau report, Karjat live.